पुढच्या बातमीकडे वळूयात. माणिकराव कोकाटे विरुद्ध रोहित पवार प्रकरणाची आज नाशिक कोर्टामध्ये सुनावणी पार पडणार आहे. रोहित पवार आजच्या सुनावणीला उपस्थित राहणार का याकडे आता लक्ष असेल. कोकाटे हे विधानसभेमध्ये रमी खेळत असल्याचा व्हिडिओ हा रोहित पवार यांनी पोस्ट केलेला होता आणि या प्रकरणी माणिकराव कोकाटे यांनी मानहानीचा दावा हा दाखल केलेला होता. रोहित पवार किंवा त्यांच्या वकिलांकडून आज काय बाजू मांडली जाते याकडेच आता लक्ष असणार आहे.
आम्ही त्यांना म्हणत होतो रिकाउंटिंग द्या, ते रिकाउंटिंग देण्याच्या ऐवजी तो माणूस चहा आणि लघवी करायला गेला.
तर कोकाटे विधानसभेमध्ये रमी खेळत असल्याचा व्हिडिओ हा रोहित पवार यांनी पोस्ट केलेला होता आणि त्याविरुद्ध कोकाटे यांनी मानहानीचा दावा देखील दाखल केलेला होता आणि याच सगळ्या प्रकरणावरती आज सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे आजच्या या सुनावणीला रोहित पवार हे उपस्थित राहतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. राज्यातील 246 नगरपालिका आणि 54 नगरपंचायतीच्या निवडणुकांचे काल निकाल लागले. या निवडणुकीमध्ये एका मताची काय ताकद असते हे पाहायला मिळालं. अनेक उमेदवारांनी अवघ्या एक मतांनी विजय मिळवला. पुणे जिल्ह्यातील वडगाव नगरपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनीता ढोरे यांनी अवघ्या एका मताने विजय मिळवलेला आहे. भाजपच्या पूजा ढोरे यांना एका मतानं पराभव पत्करावा लागलाय. तर गडचिरोलीमध्ये काँग्रेसच्या श्रीकांत देशमुख यांनी भाजपच्या संजय मांडवगडे यांचा एक मताने पराभव केला. गोंदिया नगर परिषद निवडणुकीमध्ये देखील ठाकरेंच्या शिवसेनेच्या दीपा शहारे यांनी भाजपच्या निहारिका पारधी यांना एका मतानं पराभूत केलंय. मुदखेड नगर परिषदेमध्ये देखील भाजपच्या प्रेमाला पांचाळ यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारावरती एका मतानं विजय मिळवलेला आहे. पुढची बातमी आहे धाराशिवमधून. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध पाटील घराण्याच्या वादाचा नवा अंक हा सुरू झालेला आहे. आमदार राणा जगजित